माळेगावच्या यात्रेमध्ये सगळ्याच खाद्यपदार्थांची आपल्याला आलेले पाहायला मिळतात. अनेक हॉटेल असतील, प्रत्येक आयटमचं अर्थात प्रत्येक खाद्यपदार्थ पदार्थाचं हॉटेल या माळेगावच्या यात्रेमध्ये येत असते. आपण थोडासा काहीतरी वेगळा प्रयास करणार, म्हणजे खाण्याचा वेगळा प्रयास करणार आहोत. अर्थात काय तर या माळेगावच्या यात्रेमध्ये हल्ली कुठेही मिळत नाही, म्हणजे की प्रत्येक जागी मिळत नाही अशी झुणका भाकर आपण आज खाणार आहोत. नेमकं ती कशी बनते हे सुद्धा पाहणार आहोत आणि ती टेस्ट सारखी कशी लागते ते सुद्धा पाहणार आहोत. स्पेशल म्हणजे चुलीवरची झुणका भाकर आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की चुलीवरती झुणका भाकर बनते आहे. काकू मस्त ही झुणका भाकर बनवत आहेत. काकूशी आपण थोडंसं बातचीत करूयात. काकू, कशाचं पीठ असतं आणि कशा प्रकारे करता?
ज्वारीचं मोठ्या.
मोठ्या ज्वारीचं.
हां
उन्हाळी असते का कसं?
हां, उन्हाळी ज्वारी राहते.
उन्हाळी ज्वारीचं असते का?
हो. हं.
असं चुलीपाशी राहून तुम्ही हे करता, कसं मॅनेज करता बरं हे सगळं?
मॅच मॅनेज करणंच लागते पोटासाठी.
हा, पोटासाठी.
हां.
काकू या ठिकाणी झुणका भाकर बनवत आहे. चुलीवरची झुणका भाकर बनवत असताना त्यांना मे बी त्रास बी होत असेल, परंतु पोटासाठी सगळं करावं लागतं असं काकू म्हणतात. आपण झुणका भाकर ही खाऊन बघणार आहोत. टेस्टसाठी ती झुणका भाकर कशी आहेत पाहूयात. झुणका भाकर नेमकी खायला तरी कशी आहे आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत. तत्पूर्वी या झुणका भाकर सोबत एक भाकर, कांदा, लोणचं पण मिळते आणि त्यासोबतच बेसन, गरम गरम बेसन आहे. तुम्हाला जर बेसन आवडत नसेल तर वांग्याची भाजी सुद्धा या ठिकाणी मिळत असते. आपण हे टेस्ट करून पाहणार आहोत आता. गावरान टेस्ट ही गावरान टेस्ट असते, पण या माळेगावच्या जत्रेमध्ये खास करून झुणका भाकर मिळते. महत्त्वाचं म्हणजे तो माळेगावची अशी एक जत्रा आहे, त्या त्या ठिकाणी गावरान पद्धतीचं जेवण मिळतं. म्हणजे आपण जसं की आज झुणका भाकर खाल्लेली आहे, ते टेस्ट टेस्ट करण्यासाठी सुद्धा खूप छानशी आणि छान लागते झुणका भाकर, त्यासोबत बेसन, मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे. ज्यांनी झुणका भाकरचा हॉटेल ज्यांनी लावलेलं आहे ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, माळेगाव यात्रेमध्ये किती दिवसापासून तुम्ही हॉटेल लावता?
आमचं हॉटेल कमीत कमी चाळीस वर्ष झाले, चाळीस बेचाळीस वर्ष झालं आमचं हॉटेल येते.
हां
पहिलं वडील येत होते, आता वडील एक्सपायर झाल्यामुळं आम्ही लावत आहोत.
हां
मात्र आमची जी क्वालिटी आहे त्याच्यात आम्ही कुठंही फरक पडू दिलेला नाही.
हां हां
आणि बरेच असे अशी ओळख आहे की स्वामीचं हॉटेल म्हणलं की बेसन भाकर हे प्रसिद्ध आहे.
हां बरं बरं, दिवसाला या माळेगावच्या यात्रेमध्ये तुमच्या भाकरी किती जातात किंवा किती पायली पीठ जातात
कमीत कमी बघा एक अंदाजे धरलं तर दहा बारा पायली पीठ जातं आमचं दररोज दररोज डेली.
दररोज?
तर अशा प्रकारे दहा बारा पायली ज्वारीचं पीठ जातं, चार पाच किलोचं पिठाचं बेसन आम्हाला लागतं कमीत कमी.
तरी एवढं असूनसुद्धा आम्हाला कमीच पडतं.
अगदी आपण पाहिलं तर या माळेगावच्या यात्रेमध्ये या स- यांनी जो स्टॉल लावलेला आहे झुणका भाकरचा, झुणका भाकर आणि पिठलं, यांचा <coughs> दररोज दिवसाला बारा ते पंधरा पायली एवढं पीठ जाते, तरी सुद्धा ते त्यांना कमी पडतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि खरं पाहायला गेलं तर ग्रामीण भागातली चुलीवरचं जेवण हल्ली राहिलंच नाहीये. आता नव्या पिढीला ज्या काही मुली आहेत त्यांना तर जी भाकरी थापणं, अर्थात ज्वारीच्या भाकरी असतात त्या थापणं करता सुद्धा येत नाही, अशी एकंदर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. परंतु या माळेगावच्या जत्रेमध्ये ग्रामीण भागातलं अस्सल ग्रामीण पद्धतीनं चुलीवरचं जेवण आपल्याला खायला मिळतं. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.